कधी कधी ताप खूप दिवस येतो, म्हणजेच दीर्घकाळ, आणि टेस्ट करून सुरुवातीला त्याचं कारणसुद्धा समजत नाही. यालाच Fever of Unknown Origin असं म्हणतात. मुलाला तीन आठवड्यापेक्षा जास्त ताप आहे आणि तापाचं कारणही सापडलेलं नाही आहे. आता याची बरीच कारणं आहेत, जसं की इन्फेक्शन्स, टायफॉईड, टी बी किंवा व्हायरसेस, काही ऑटो इम्युन आजार ज्यामध्ये शरीराची स्वतःची डिफेन्स सिस्टम स्वतःच्या शरीरावरतीच अटॅक करते. इतर कारणं म्हणजे कर्करोग म्हणजेच कॅन्सर किंवा इतर दुर्मिळ आजार. आता महत्त्वाच्या गोष्टी लक्ष देण्यासाठी, जर तापाबरोबर वजन कमी होत असेल, सतत थकवा किंवा रात्री खूप घाम येत असेल, अंगावरती पुरळ किंवा सांधेदुखी, आपण काय करू शकतो? घरगुती उपाय करू नका, लगेचच डॉक्टरांचा सल्ला घ्या. रक्त तपासण्या, एक्स रे आणि अल्ट्रासाऊंडची गरज पडते आणि वेळेत निदान झालं तर उपचार सोपा आहे. स्वतःहून अँटीबायोटिक्स किंवा औषधं सुरू करू नका, कारण योग्य योग्य कारण समजल्यानंतरच उपचार करण्याची गरज आहे.